एकविसाव्या पशुगणनेला पंचवीस नोव्हेंबरपासून सुरुवात झाली आहे. मोहीम चार महिने म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. यासाठी ग्रामीण भागात तीन हजार कुटुंबामागे एका प्रगणकाची तर शहरी भागात चार हजार कुटुंबामागे एका प्रगणकाची नियुक्ती करण्यात आली आहे.
पशुगणनेसाठी जिल्ह्यात एकूण दोनशे छप्पन प्रगणक व एकोणपन्नास पर्यवेक्षकांची नियुक्ती केली आहे. यासाठी पशुपालकांनी जनावरांची योग्य व अचूक माहिती देण्याचे उपायुक्तांनी सांगितले आहे. पशुपालकांनी जवळच्या पशुवैद्यकीय रुग्णालयात जाऊन जनावरांच्या कानाला बारा अंकी बिल्ला लावून घ्यावा. या मोहिमेत गाय, म्हैस, शेळी, मेंढी, अश्व, वराह यांची गणना ऑनलाईन ॲपद्वारे केली जाणार आहे. त्यानुसार शासनामार्फत पशुसंवर्धन विभागाचे पुढील धोरण आणि योजना आखल्या जातात. यानुसार निधीची उपलब्धता केली जाते. पशुवैद्यकीय दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात किती पशुधन आहे, त्यानुसार लसीकरणाची लस व औषधांचा पुरवठा केला जातो. योजनेच्या लाभासाठी जनावरांना आवश्यक असणारा योजनेच्या लाभासाठी जनावरांना आवश्यक असणार आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे पशुच्या खरेदी विक्री तसेच विमा पॉलिसीचा देखील आवश्यक असणार आहे. नस नसता नव्याने कोणतीही पॉलिसी काढता येणार नसल्याचेही डॉक्टर कदम यांनी सांगितले.